नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं जिताड्या माशाचा कालवण. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी हा जिताडा मासा घेतलेला आहे. हा मी कट करून स्वच्छ धुवून असा घेतलेला आहे. हा जो मासा आहे ना, हा चवीला खूप एकदम टेस्टी लागतो, एकदम मस्त असतो हा. तर ना मी हा धुवून वगैरे घेतलेला आहे आणि त्याला मी आधीच हळद आणि मीठसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता बाकी मसाले आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे टाकणार आहे 2 चमचे घरगुती मसाला. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाला याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. ह्याचा जो रस्सा आहे ना तो आंबट तिखट खूप छान लागतो, त्यासाठी इथे मी चिंचेचा कोळ घातला आहे. त्यानंतर इथे मी घातलेले आहेत 4-5 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला सर्व मसाले आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आपण हळद आणि मीठ आधी लावलेलं आहे. मीठ जर आपल्याला नंतर लागलं तर आपण नंतर मग याच्यामध्ये घालणार आहोत. हे आता आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता आपल्याला इथे लावून झालेलं आहे. आता आपण याच्यासाठी वाटण बनवून घेणार आहोत. तर मी इथे एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाकले सुकं खोबरं. आता हे खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं. एखाद मिनिट छान असं आपण परतून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं खोबरं आता भाजून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे, इथे मी एक 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा. आता हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे सुद्धा आपलं झालेलंच आहे आता. त्यानंतर एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत. हे धणे टाकल्याने ना एक मस्त असा वास येतो आणि हे जे वाटण आहे ना खूप एकदम मस्त होतं एकदम. हे बघा, आणि धणे आपले लगेच इथे भाजून सुद्धा झालेले आहेत. हे बघा, आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि गॅस बंद केल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. आपल्याला गॅस बंद केल्यानंतरच टाकायची आहे. हे बघा, ही कोथिंबीर आपण टाकून थोडीशी याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची.
आता हे जे वाटण आहे ते मी आता थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहे. पाणी जर आपल्याला लागलं तर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, इथे मी छान बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण कालवण बनवण्यासाठी घेणार आहोत. तिथे टोपामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकलेला एक छोटा टोमॅटो बारीक असा कट करून टाकलेला आहे. जर तुम्हाला याची म्हणजे प्युरी वगैरे करून टाकायची असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण मला हे असं आवडतं त्यासाठी मी इथे बारीक असे टोमॅटो कट करून टाकलेले आहेत. हे आपल्याला एखाद मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत. जर टोमॅटो एकदम सॉफ्ट झाला की नंतर मग आपण त्याच्यामध्ये वाटण घालून घेणार आहोत. हे बघा, इथे आपले टोमॅटो छान असं झालेलं आहे. आता आपण जो वाटण केलेला आहे तो आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा वास सुटला आहे या मसाल्यांचा, मस्त एकदम वास येतोय. एक 2-3 मिनटं आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे 3-4 मिनटं झालेली आहेत आणि आपला मसालासुद्धा एकदम छान असा इथे आत्ता झालेला आहे परतून. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे जे आपण जिताड्याला मसाला लावून घेतलेला आहे ते आता आपल्या याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण सर्व मसाले वगैरे वाटण वगैरे टाकलेलं आहे ते सर्व या जिताड्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. हा मासा आहे ना खूप चविष्ट असतो आणि याचा जो कालवण असतो ना एकदम भारी लागतो एकदम. बघा, आता हे आपल्या इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, आणि तुम्हाला जितपत पाणी हवं आहे तितपत तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, पण असं थोडंसं सुकं सुकं असं केलं ना की एकदम छान होतं. एकदम कमी पाण्यामध्ये हा रस्सा आहे ना खूप मस्त होतो एकदम. हे बघा, याच्यामध्ये आणखीन ना थोडंसं मी इथे चिंचेचं पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक 5-7 मिनटे उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपले एक 5-7 मिनटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त वास येतो एकदम. आणि हे बघा, छान असा उकळलेला आहे आणि कलरसुद्धा छान एकदम आलेला आहे. अगदी मटण दिसतोय ना तसा दिसतोय हा, आणि टेस्टी पण तितकाच असतो हा. हे बघा, आता आपण ना हा चेक करून बघणार आहोत की आपल्याला मीठ घालायचं आहे की नाही ते. तर इथे मी थोडंसं मीठ घालणार आहे, कारण आपण पाणी घातलं आहे त्याच्यामुळे थोडंसं मीठ हवं आहे.
आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आपला इथे हे जे जिताड्याचं कालवण आहे ते आपलं आता झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपलं झणझणीत असं जिताड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसते आणि इतकं भारी झालेलं आहे. हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.